राम राम मंडळी, मजेत आहात ना? आजच्या आपल्या या भागामध्ये आपण संस्कृतमध्ये ता हा कर्ता घेऊन, म्हणजे तृतीय पुरुषी बहुवचनी अर्थात स्त्रीलिंगी अर्थ आहे त्या, याला अनुसरून आपण प्रथम भूतकाळामधली दोन वाक्य पाहणार आहोत. पहिलं वाक्य आहे ताहा चित्राणि आलिखन. ताहा म्हणजे इथे अर्थ संदर्भानुसार त्यांनी असा घ्यायचा आहे. त्यांनी, चित्राणि म्हणजे चित्रे, आलिखन म्हणजे काढली किंवा काढली होती. दुसरं वाक्य आहे ताहा कथाम अशृण्वन. ताहा अर्थ घ्यायचा आहे त्यांनी, कथा म्हणजे गोष्ट आपण अर्थ बघितलेला आहे. मग त्यांनी गोष्ट अशृण्वन म्हणजे ऐकली किंवा ऐकली होती. लवकरच भेटू पुढील भागामध्ये. तोपर्यंत माझ्या या वाहिनीला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तसंच कमेंटही करा.